गुड मॉर्निंग, नमस्कार मैत्रिणींनो. चला तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आहो चालले ते मला सोडून, त्यांनी मला बघितलंच नाही, मी इथं थांबलेले आहे. मग नंतर आवाज देतात, तू येते का पायी पायी, मी जातो. तर चला भांडणं करण्यात काय अर्थ नाही, मग बसले गाडीवर, कारण मला गरज आहे ना, मला लवकर दुकानात पोहोचायचं आहे. आणि ऑलरेडी कस्टमर माझं थांबलेलं होतं दुकानामध्ये आणि त्यांना असे फ्लॅग बनवायचे होते. तर त्यांनी हा कपडा आणला होता, छोटे छोटे फ्लॅग बनवायचे होते काहीतरी देवासाठी. तर त्यांना मी ते फ्लॅग बनवून दिले आणि दुकानाची साफसफाई करायच्या अगोदरच त्यांचं काम करून दिलं, कारण त्यांना खूप अर्जंट होतं. नंतर मग मी माझी दुकान साफ केली, जी ती तुम्हाला दिसत आहे एकदम स्वच्छ आणि क्लीन. तर नंतर म्हटलं चला आता आपण थोडंसं जेवण करून घेऊया, तेवढी दुकानावरली आणि जेवायला बसले मी. तर सकाळी पुरी भाजी केली ती जी की मुलांना पण द्यायची होती मला टिफिनसाठी. बटाट्याची भाजी, पुरी आणि वरण आणि भात, कारण मुलं पण माझे इथंच येतात जेवायला दुपारी, ते थोडं थोडं जेवण करत असतात दुपारी आल्यावर. मग म्हटलं चला आता जेवण वगैरे झालेलं आहे, तर म्हटलं चला साडीचा ड्रेस शिवायचा आपल्याला. तर ही साडी आहे कस्टमरने दिलेली आहे त्यांना, जे की लाँग ड्रेस शिवायचा आहे. त्या म्हटलं तुमच्याच मनाने शिवा, पण छान शिवा. तर ही साडी दिलेली आहे आपल्याला, साडीचा ड्रेस शिवायचा आहे. तर याचा व्हिडिओ मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये मी टाकणारच आहे. पण काय करणार, लाईटच नव्हती, लाईटला लाईटीची खूप वाट बघितली. साडेनऊला लाईट गेलेली होती, तरी पण लाईट आली नाही. डाय आता काय माहिती किती वाजता येतील काय नाही. तर मग म्हटलं चला आता हे आपण कटिंग करून घेऊयात. तर हे मला दिवसभराचं काम कटिंग वगैरे होतं, ड्रेस ब्लाऊज होते. तर म्हटलं चला आता ब्लाऊज वगैरे कट करून घेते आणि मग मी बसले ब्लाऊज कट करायला. तर तुम्ही पाहू शकतात आपले अस्तरवर मी कटिंग करून घेतले ब्लाऊज वगैरे. आणि मग म्हटलं चला आता आपण काय करूयात, ड्रेसच कटिंग करूयात. तर त्या साडीच्या ड्रेससाठी मी आणलं होतं पाच मीटर अस्तर. तर त्याच्यामध्ये बॉडी पार्ट पार्ट अगोदर मी कट केला, मग साडीची चार फोल्ड घडी काढून मी त्याचा घेर तयार केला आणि त्या घेरची कटिंग करून घेतली. तर याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुम्हाला मैत्रिणींना शेअर करणारच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा आपल्या चॅनल. तर ड्रेस वगैरे कटिंग केली आणि हे आपल्या ड्रेसचं फायनल लुक पहा, पाहू शकता तुम्ही. कस्टमर तर खूप खुश झाले ड्रेस बघून, त्यांना खूप ड्रेस आवडला हा साडीचा. तर आणखीन त्या ड्रेस घेऊन येणार आहेत आपल्याकडे शिवायला, त्याचा मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. रात्री मला घरी जायला वाजले साडेनऊ आणि पहा साडेनऊच्या नंतर मी दुकान वगैरे एकदम स्वच्छ क्लीन केली. तर दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.